गेवराईत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. गेवराई मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित आणि माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या विरोधात बोलल्यामुळे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा गेवराई शहरामध्ये प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. तसेच त्यांच्या पुतळ्याला जोडे मारण्यात आले. सदर घटना आज रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी साधारणतः दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. यावेळी आमदार सोळंके आणि पंडित यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी निषेध करण्यात आला आणि प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विजय तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आज गेवराई तालुक्यामध्ये जे आज शिवक्षेत्र परिवार असेल, विजय पंडित साहेब असतील, अमरसिंह पंडित साहेब असतील, आज आमच्या ओबीसीला न्याय द्यायचं काम ते सगळे करतात. आज हाके दांडेची भाषा करतोय, त्याला म्हणा तू गेवरात ये बरं का, तुम्हाला मराठा समाजाची गरज नाही बरं का, त्याला मी ओबीसी समर्थ आहे. हाके हा माझा जवळचा कार्यकर्ता आहे, मी सोबत त्यांनी राहिलोय बरं का. आम्हाला काहीच नाही, म्हणजे आम्हाला हाके साहेबासोबत आम्ही होतो, राहिलोच पण आहे. आज ते काय भाषा करताय, आमच्या नेते विरोधाबाजू करताय, आम्हाला ते घेणं देणं नाही. त्यांना म्हणा तुम्ही कुठं या, दांडेची भाषा Beed मध्ये गेवरामध्ये Beed मध्ये करता, गेवरा येऊन करा म्हणा. वाटलं आता टाइम सांगा, वेळ सांगा म्हणा, तिथे येऊन आम्ही करू. काय सांगाल? ओपन मधून एक वंजारी समाजचा, सॉरी लंबा समाजचा माणूस बाबुराव असेल, त्यांना सभापती करण्याचं काम केले भाईसाहेबांनी केले. तसंच फुलचंद बोरकर असतील का आपले जालेंद्र पिसाळ असतील, या सगळ्या लोकांना, ओबीसी लोकांना बोट जे बांधण्याचं काम केलं असेल, जितकी जितकी संख्या उतनी उतनी भागीदारी असं भाईसाहेबांनी केले. म्हणून आज आम्ही त्या हाके साहेबांच्या विरोधात चालू होत का, आम्हाला घेणं देणं नाही. हाके साहेबांनी त्यांचं राजकारण देशामध्ये करावं, राज्यामध्ये करावं, कुठे जरी करावं, पण विनाकारण आमच्या गेवरामध्ये येऊन आमच्या नेत्याला टार्गेट करू नये. जर केले तर आमचा ओबीसी समाज सुद्धा, मराठा समाज सोडा, ते आता गंगाधर काहीतरी बोलले असतील, पण त्यांना आम्ही तो ताकद दाखवून देऊ. पण आमचा ओबीसी समाज, तेवढी आमची त्यांना विनंती आहे.
मराठा समाजाला विरोध करतोय हाके, हाकेला विरोध करायचा अधिकारच नाही. आणि तो लोक गेवराई Beed जिल्ह्यातील लोकप्रतिनिधीच्या विरोधात बोलला, तो गेवराई विधानसभाच्या आमदार साहेबाच्या विरोधात बोलला, तर तो या ठिकाणी येऊन विधानसभेच्या टायमाला त्यांनी वंचितच्या उमेदवाराचा प्रचार केला, त्यांनी प्रियंका खेडकरच्या विरोधात प्रचार केला. या आमदाराच्या विरोधात त्यांनी प्रचार केलेला आहे. त्यांना त्यांच्या विरोधात बोलण्याचा अधिकार नाही. आणि त्यांनी सांगितलं धनगर समाजाचा, धनगर समाज ओबीसीच्या याच्या हक्काचा बोलतोय. तुम्ही इथं एक वेळेस कॅमेरा फिरवा, आता तुम्ही गजानन दिदी हे केलं, ते त्यांच्या सोबत होते, पण तरी सुद्धा ते त्यांच्या विरोधात आहे. हा भुते हा धोबी समाजाचा आहे, हाही ओबीसी प्रवर्गातून येतो. हा आमचा विशाल थोरात हा मातंग समाजातून येतो. इथं तुम्हाला दिसणार आहे प्रत्येक वेगवेगळ्या समाजातून आहे. गाव गाड्यात अठरा पगड जातीचा मराठा समाजाचा कुठला पण नाही. हा हाके हा कोणाची तरी सुपारी घेऊन हा वाजवायसाठी आलेला आहे. हा लोकसभेला माढा विधानसभा लोकसभा विधानसभा मतदारसंघातून उभा होता, विधानसभेलाही तो उभा होता. त्याला दोन चारशे मताचा हे हा सुपारी घेऊन वाजणार आहे.